Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचा 25वा वर्धापन दिन सोहळा अहमदनगरमध्ये पार पडला. या सोहळ्यामध्ये स्टेजवरचं जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यात जे काही वादयुद्ध पाहायला मिळालं ते पाहता यांच्यात सगळं काही अलबेल नाही असं दिसून आलं असल्याचं बोललं जाऊ लागलंय. तसेच रोहित पवार यांनी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्यावर देखील खोचक टीका केली असल्याचीही चर्चा ऐकायला मिळते. या सगळ्यामुळे येणाऱ्या काही महिन्यात शरद पवार गट फुटू शकतो अशी चर्चा सुरू झाली. नेमकं काय हे प्रकरण आणि त्याचं काय परिणाम होऊ शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीनंतर जयंत पाटील यांचे मुंबईतील काही भागात लोकसभा निवडणुकीतील किंगमेकर जयंत पाटील अशा आशयाचे पोस्टर पाहायला मिळाले होते. या संदर्भात रोहित पवार यांनी सभेत भाष्य केलं असल्याची चर्चा आहे. कुठेतरी लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयाचे आपणच किंगमेकर आहोत अशा शब्दात श्रेय घेण्याचा प्रयत्न केला जाईल, मात्र तसं नाही हे म्हणताना जयंत पाटील यांच्याकडे अप्रत्यक्ष इशारा रोहित पवार यांनी केलाय असं बोललं जातंय. तसंच बाप एका पक्षात आणि मुलगा एका पक्षात असं कसं चालेल हे म्हणताना रोहिणी खडसे यांच्या भूमिकेवर रोहित पवार यांनी प्रश्नचिन्ह निर्माण करून एक संशय निर्माण केलाय. लोकसभा निवडणुकीत यश मिळण्यापूर्वी सातत्याने रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांकडून रोहित पवार यांना पक्ष संघटनेत जबाबदारी दिली गेली पाहिजे अशी मागणी होती. मात्र अजूनही रोहित पवार यांना पक्ष संघटनेत कोणतीही जबाबदारी देण्यात आलेली नाहीये. यामागे कुठेतरी जयंत पाटील हे असू शकतात अशी शंका रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येते. रोहित पवार यांच्या जवळचा कार्यकर्ता समजले जाणारे विकास लवांडे यांनी रोहित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवक संघटनेची जबाबदारी द्यावी, तर जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवून शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्ष पद द्यावं अशी मागणी केली होती. म्हणजेच शरद पवार गटात सुरू असलेली अंतर्गत गटबाजी पुढे यायला लागली आहे. काही नेते दोन दगडांवर पाय ठेवून आहेत, त्यांना सांगा तिकडे जा किंवा इकडे या. काहींचे भाऊ तिकडे बाप तिकडे असं चालणार नाही. पलीकडे सत्ता असली तरी लोकांनी त्यांना नाकारलंय असंही मत रोहित पवार यांनी मांडलंय. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे 10 जून रोजी राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत शरद पवार गटातील अनेक नेत्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. याचबरोबर अजित पवारांवर विश्वास ठेवून अनेक ज्येष्ठ नेते पक्षात येणार आहेत. 4 जूनच्या निकालानंतर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये जाणार आहेत. त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची वेळही मागितली आहे. त्यांचा पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरवलेला आहे. 4 जून नंतर शरद पवार गट रिकामा होणार आहे असं मत अजित पवार गटाचे सूरज चव्हाण यांनी मांडल्यामुळे या वादाला वेगळं वळण मिळू शकतं असं दिसतंय. तर त्यांच्या या वक्तव्याला धरून भाजपा नेते प्रवीण दरेकर यांनी जयंत पाटील यापूर्वीच भाजपा किंवा काँग्रेसमध्ये जातील असे चित्र होते.
Suraj Chavan यांच्या दाव्यात तथ्य आहे. शरद पवार गटाचे राजकीय भविष्य जयंत पाटील यांना चांगले माहिती आहे, त्यामुळे ते पक्ष बदलण्याचा निर्णय घेऊ शकतात असं मत त्यांनी व्यक्त केले. तर ज्यांनी शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर काम केले त्यांना आता रोहित पवारांचे ऐकावे लागते. सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हुकुमशाही पद्धतीने काम करत आहेत. रोहित पवारांमुळे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा एक पाय पक्षाबाहेर असल्याचं बोललं जातंय. आता विधानसभेच्या तोंडावर हे सगळं घडणं शरद पवार गटासाठी अडचणीचं ठरू शकतं अशी चर्चा आहे. आता या सगळ्यांवर शरद पवार नेमका कोणता मार्ग काढू शकतात, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.